नमस्कार, मराठी सुंदर हस्ताक्षर वर्ग या कोर्समध्ये मी आपलं स्वागत करते. आपला हा पंधरा दिवसांचा फ्री कोर्स आहे आणि आजचा आपला सातवा सेशन आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण र, स, श ही तीन अक्षरं बघणार आहोत. त्याचबरोबर या अक्षरांची सतराखडी व या अक्षरांपासून तयार होणारे शब्दसुद्धा कसे लिहायचे ते बघणार आहोत. तर सुरुवात करू आपण आपल्या आजच्या सेशनला. तर पहिलं अक्षर आपण लिहिणार आहोत र. तर र कशा पद्धतीनं काढायचं आहे बघा. तर पहिल्यांदा आपल्याला या रेषेपासून कर्व काढायचा आहे, तिरका कर्व काढायचा आहे आणि एक तिरकी रेषा काढायची, वरती शिरोरेषा. तर अशा पद्धतीनं र काढायचा आहे. पहिल्यांदा एक आपण कर्व केला, तिरकी रेषा वरती शिरोरेषा, कर्व तिरकी रेषा शिरोरेषा. आपण तिरक्या रेषांची खूप प्रॅक्टिस केलेली आहे याच्या आधी, तर त्याच रेषांचा आपल्याला इथं उपयोग करायचा आहे. तिरकी रेषा खूप जास्त तिरकी नाही काढायची आहे किंवा उभी सुद्धा होता कामा नये, बरोबर एका अँगलमध्ये आपल्याला ती काढायची. कर्व तिरकी रेषा वरती शिरोरेषा. तर अशा पद्धतीने आपल्याला र हे अक्षर काढायचं आहे. कर्व काढत असताना सुद्धा तो रेषेपासून सुरुवात करायचा आहे, खालून असा सुरुवात नाही करायचा आहे, इथूनच सुरुवात करायचा आहे. कर्व तिरकी रेषा वरती शिरोरेषा. तर र हे अक्षर आपण कसं काढायचं बघितलेलं आहे. इथं मी माझी एक लाईन पूर्ण केलेली आहे, कशा पद्धतीनं लिहायचं आहे हे दाखवलेलं आहे. आपल्याला प्रॅक्टिस करत असताना प्रत्येक अक्षराचे एक पेज प्रॅक्टिस इतकी केली पाहिजे, तर ते अक्षर आपल्या हातामध्ये छान पद्धतीनं बसेल. आता या र अक्षरापासूनच पुढचं अक्षर आपण तयार करणार आहोत, ते आहे स. तर स अक्षर कसं लिहायचंय समजून घेऊ आपण. पहिल्यांदा आपण र चा स्ट्रोक काढणार आहोत, कर्व तिरकी रेषा. हा आपला र चा स्ट्रोक झाला. बरोबर सेंटरला आपल्याला आडवी रेषा काढायची आहे, खूप मोठी नाही काढायची, उंचीच्या निम्मी असली पाहिजे आणि उभी रेषा वरती शिरोरेषा. शिरोरेषा ही अक्षराला पूर्ण झाकली पाहिजे एवढी असली पाहिजे. पहिल्यांदा र चा स्ट्रोक काढला, मध्ये आडवी रेषा दिली, उभी रेषा शिरोरेषा, कर्व तिरकी रेषा, मध्ये बरोबर आडवी रेषा, उभी रेषा शिरोरेषा. खूप प्रेस करून लिहायचं नाहीये, जेवढं तुम्ही जास्त प्रेस करून लिहिणार तेवढी अक्षरं पाठीमागे उमटणार आहेत, तर त्यासाठी आपल्याला खूप जास्त प्रेस करून लिहायचं नाहीये. स चा स्ट्रोक काढणं खूप सोपं आहे. र चा स्ट्रोक आपल्याला छान जमला असेल तर र स काढणं खूप सोपं आहे. तर पहिल्यांदा र चा स्ट्रोक काढला, आडवी रेषा काढली, उभी रेषा काढली, वरती शिरोरेषा, कर्व तिरकी रेषा, आडवी रेषा, उभी रेषा, शिरोरेषा. तर अशा पद्धतीनं आपल्याला म्हणत म्हणत स्ट्रोक काढायचा आहे, तो जास्त लक्षात राहतो. समजून घेऊन आपण जर लेटर लिहिलं तर ते जास्त आपल्या लक्षात राहणार आहे.
तर अशा पद्धतीनं स कसं काढायचंय ते आपण बघितलेलं आहे. त्यानंतर आपण पुढचं अक्षर बघणार आहोत. या र च्या स्ट्रोक पासून आपण पुढचं अक्षर तयार करणार आहोत, ते आहे श. श कशा पद्धतीनं काढायचं आहे तर श अगदी सोप्या पद्धतीनं मी सांगते. इथं पहिल्यांदा एक अंक काढायचा आहे तिरका, असा एक अंक तिरका काढायचा आहे आणि तिरकी रेषा काढायची, जी र साठी काढली होती तीच इथं काढायची आहे. उभी रेषा वरती शिरोरेषा, याच्यामध्ये जास्त अंतर असता कामा नये, थोडंसं अंतर ठेवून उभी रेषा, शिरोरेषा सुद्धा आपल्याला छोटीच काढायची, कारण की र श च्या वरच्या गोलामुळे शिरोरेषा कट होते, त्यामुळे छोटीच काढायची. पहिल्यांदा एक अंक काढला तिरका, तिरकी रेषा काढली, उभी रेषा, शिरोरेषा. एक अंक काढला, तिरकी रेषा वरून घ्यायची आहे, तिरकी रेषा वरती आली पाहिजे, कर्व हा खाली टच झाला पाहिजे, उभी रेषा आडवी रेषा. एक अंक काढला, तिरकी रेषा काढली, उभी रेषा काढली, शिरोरेषा छोटीशी काढायची. तर अशा पद्धतीने आपल्याला श हे अक्षर काढत जायचं. या प्रत्येक अक्षराची आपल्याला एक एक पेज इतकी प्रॅक्टिस करायची आहे. दोन अक्षरामध्ये कमी अंतर ठेवायचं आहे, खूप जास्त नाही, एका अक्षरा इतकं अंतर ठेवायचं आहे आणि लिहायचं आहे. तर इथं आपण श हे अक्षर कसं लिहायचं आहे ते बघितलेलं आहे. आता या तिन्ही अक्षरांची आपण सतराखडी लिहायला शिकणार आहोत. तर पहिल्यांदा सुरुवात करू आपण र च्या सतराखडीपासून. र ची सतराखडी असणार नाहीये, कारण ऋकार, रफार आणि रकार हे तिन्ही सुद्धा रच आहेत, तर त्याच्यामुळे आपण इथं चौदा खडी लिहिणार आहोत र ची. तर सुरुवात करू आपण र च्या चौदा खडीला. पहिल्यांदा र कर्व काढायचा आहे, तिरकी रेषा वरून घ्यायची आहे, हा कर्व खाली टच झाला पाहिजे, रा. वेलांटी डाव्या बाजूला झुकली पाहिजे, कर्व तिरकी रेषा, कर्व काढायचा आहे, तिरकी रेषा डाव्या बाजूला झुकली पाहिजे वेलांटी. पहिला उकार काढत असताना इथून आपल्याला कर्व करायचा आहे, पहिल्या उकाराला गाठ असत नाही त्यामुळे त्या पद्धतीने येईल. दुसरा उकार काढताना तिरका आपल्याला एक अंक काढायचा आहे, म्हणजे उकार येईल व्यवस्थित. रे एक मात्रा काढायचा आहे, दोन मात्रे बरोबर, एक छोटा एक मोठा आणि एका पॉइंटला व्यवस्थित चिटकवायचा आहे.
रॅ अर्धचंद्र पसरट काढायचंय आणि रॉ पसरट अर्धचंद्र येईल. तर अशा पद्धतीने आपण र ची चौदा कडे लिहिलेली आहे. आता त्यानंतर आपण स ची सतरा कडे लिहिणार आहोत. स ला आपण सतरा कडे पूर्ण लिहिणार आहोत. तर सुरुवात करू आपण स च्या सतरा कडीला. पहिल्यांदा स, स साठी र चा स्ट्रोक काढला, आडवी रेषा, उभी रेषा, कर्व तिरकी रेषा वेलांटी, कर्व तिरकी रेषा दुसरी वेलांटी. पहिला उकार काढत असताना उकार थोडासा पुढे न्यायचा आहे, या रेषेला चिटकवायचा नाहीये, तो पुढे गेला पाहिजे थोडासा, तिरकी रेषा काढायची. दुसरा उकार काढताना गाठ ही डाव्या बाजूला असली पाहिजे आणि उजव्या बाजूला तिरकी रेषा येईल. दोन मात्रे रेषेला व्यवस्थित टच करायचे, एक मात्रा दुसरा मात्रा दोन्ही एका पॉइंटला व्यवस्थित टच झाले पाहिजेत. अनुस्वारामध्ये आणि या रेषेमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, बरोबर अनुस्वार रेषेच्या वरती आला पाहिजे. विसर्ग अर्धचंद्र रेषेच्या वर, सॉ काढताना रेषेच्या वर, या दोन्ही रेषा उभ्या आहेत त्याच्या वरतीच अर्धचंद्र आला पाहिजे. आता रुकार, रुकार हा गोल असला पाहिजे व्यवस्थित. रफार काढताना वरती गोल आला पाहिजे व्यवस्थित. आणि रकार काढत असताना ही आडवी रेषा थोडीशी वाढवायची, उभी रेषा आणि इथं तिरकी रेषा येणार आहे. तर अशा पद्धतीनं स ची आपण सतरा खडी लिहिलेली आहे. आता त्यानंतर आपण बघू श, श ची आपण सोळा खडी लिहिणार आहोत, कारण श ला जेव्हा आपण र जोडतो, रकार जोडतो तेव्हा श्र अक्षर तयार होतं आणि श्र हे अक्षर आपल्याकडे आहे तयार आणि ते आपण पुढे जाऊन शिकणार आहोत श्र कसं लिहायचं आहे. त्यामुळे इथं आपण श ची सत सोळा खडी लिहिणार आहोत. तर सुरुवात करू आपण श च्या सोळा खडीला. पहिल्यांदा एक अंक काढला, तिरकी रेषा काढली, उभी रेषा, शिरोरेषा, एक अंक, तिरकी रेषा, उभी रेषा काढली, श आणि एक काना. आडवी रेषा ही छोटीच का, वरची शिरोरेषा अर्धीच काढायची आपल्याला. वेलांटी काढल्यानंतर अर्धी इकडे शिरोरेषा येणार, अर्धी इकडे येणार, गोलावरून जाऊ द्यायची नाहीये जो गोल आपण काढलेला आहे त्याच्यावरून. उकार काढताना या तिरक्या रेषेच्या पुढे गेला पाहिजे उकार.
दोन मात्रे, अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र, रुकार काढू गोल छान असा, रफार वरती काढू व्यवस्थित. तर अशा पद्धतीनं शची आपण सोळा खडी लिहिलेली आहे. तर आपल्याला प्रॅक्टिस करत असताना प्रत्येक अक्षराची एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. तसेच पत-, प्रत्येक सतरा खडी, सोळा खडी किंवा चौदा खडी जी काही आपण लिहिलेली आहे त्याची आपल्याला एक पेज प्रॅक्टिस, एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून ते आपल्याला अक्षरं छान पद्धतीनं जमतील आणि ती कायमस्वरूपी आपल्या हातामध्ये राहतील. आता आपण झालेल्या अक्षरांपासून काही शब्द तयार करू आणि त्या शब्दांची प्रॅक्टिस करू. तर सुरुवात करू आपण. पहिला शब्द आपण इथं लिहिणार आहोत राम. र हे अक्षर झालेलं आहे, म पण झालेलं आहे. दोन अक्षरामध्ये एका लाईन इतकंच अंतर ठेवायचं आहे. शिरोरेषा शब्द पूर्ण झाकेल एवढं लिहायचं आहे. म च्या थोडी पुढे गेली पाहिजे रेषा आणि र च्या थोडी अलीकडे आली पाहिजे. माझी तिरकी रेषा इथं आहे, इथून पुढे थोडीशी तिरकी, अ, आडवी रेषा असली पाहिजे वरची शिरोरेषा. दुसरा शब्द आहे सीमा, माणूस, माप, ट्रक. आता ट्रक काढताना आपण काकपद म्हणजे खाली दोन तिरक्या रेषा देणार आहोत अशा पद्धतीनं. रकार जो आहे तो ट साठी, ढ साठी, ट साठी किंवा ड साठी सुद्धा अशाच पद्धतीने येणार आहे. शरीर या शब्दामध्ये वरती शिरोरेषा श असल्यामुळे इथून चालू होईल आणि र नंतर संपेल. ढग, तुम्ही असे असंख्य शब्द लिहू शकता. काळ, र चा जो कर्व आहे तो वरती टच केलाय आणि खाली टच केलाय, एका पॉइंटला टच करायचा नाहीये. कमळ, लांब, बदाम, रॅक, केस, सोफा, फळा, फांदी, दार, मासा, साप, विटा. ट काढताना उभी रेषा, आडवी रेषा आणि कर्व. टाळू, उभी रेषा, आडवी रेषा, कर्व. टिकाव. क काढताना हा कर्व आणि हा कर्व एकाच उंचीला दिसले पाहिजेत. वाटा, दीपक. पूर्णविराम. पूर्णविराम हा रेषेवरती द्यायचा आहे. तर मी इथं काही शब्द लिहून दाखवलेले आहेत. असे तुम्हाला एक पेज इतके शब्द लिहायचे आहेत. जेवढे जास्त शब्द लिहिणार तेवढं आपल्याला दोन अक्षरांमधलं अंतर मेंटेन करता येणार, दोन शब्दांमधलं अंतर मेंटेन करता येणार. तर त्यासाठी ती सुद्धा प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. त्यामुळे पॅरला आपल्याला अक्षरं, सतराकडी यांच्याबरोबर शब्दांची सुद्धा प्रॅक्टिस करायची. तर आजच्या sessionमध्ये आपण इथंच थांबूया. भेटूया पुढच्या sessionमध्ये नवीन काही अक्षरांच्या बरोबर. धन्यवाद.